गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गजानन महाराज की जय. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. जीवनाच्या या वळणावरती आपण प्रत्येक वेळेस काही ना काही शिकतच असतो, म्हणजे आपण एकमेकांचे गुरुच आहोत, बरोबर की नाही? तर तुम्ही पण जसं मला व्हिडिओद्वारे मला कमेंट्स करता, चांगली पण करता, वाईट पण करता आणि मला माझ्या काही चुका असतील त्या पण मला सांगता, आपुलकीच्या भावनेने सांगता आणि सांगायलाच पाहिजे. मला त्याचं काही वाईट नाही वाटत, म्हणजे तुम्ही माझे गुरुच झाले. तर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
अरे आई, ते कसं आहे, वेळेवरच ठरलं जसं, त्याच्यानं तुम्हाला पहिले सांगता नाही आलं. तर आता बा माफी मागतो मी त्याच्यासाठी. मला खूप खराब वाटून राहिलं. मला माहीत नाही एवढं, मला काहीच माहीत नाही याच्यातलं. मला मोठ्या आईने म्हटलं घ्यायला जाय ताईले, म्हणून मी घ्यायला आलो. मग जाऊ ना घेऊन ताईला.
नाही, अजिबात नाही न्यायचं तिले. मग मी तेच म्हणतो, पहिले सांगायला काय झालं? हां, मला पहिले विचारायला काय झालं? म्हणजे काही मान मर्यादा आहे की नाही आमच्या घरात? हां, सासू आहे म्हटलं मी सासू. मला काय होतं पहिले तिच्या आईचं फोन करणं की बाई मी घ्यायला पाठवून राहिली माया पुतण्याले, का पाठवता का मग जसं प्रियाले का? नाही तर मग या प्रियाच मला म्हणायचं काम होतं की आई जाऊ का काय, काहीच नाही, माहीत नाही, ठाऊक नाही, वेळेवर आला आणि घेऊन चालला. हां, काही नाही लागत नाही.
अरे जाऊ दे ना आई, एवढं कशाला लांबून राहिली तू आता? आता नाही राहिलं लक्ष, पण ते पहिले अखाडी जावंच लागते म्हणतात ना, तर जाऊ दे ना मग तिले, जाऊ दे ना. आता झाली तिच्या गलती, पुढच्या वेळेला नाही करीन ती अशी.
असं तुला जबान फुटली आहे ना? हा, जबान फुटली तुले का रे? हे तू नाही बोलून राहिला, हे तुझ्या जबानमधून ती बायको बोलून राहिली, ही प्रिया. सगळं हिनं शिकवलं, हिनं सगळं पट्टी पडवली तुले. हे आजपर्यंत तू कधी माझ्यासमोर बोलला? हा, जाऊ दे नाही, जाऊ दे नाही. काहून तुला आता ऑफिस नाही आहे काय? तुला उशीर होऊन राहिला का ऑफिसला जायला? चल लवकर ऑफिसला जाय. हे बायाचा प्रश्न आहे, बाया पाहतीन काय करायचं काय नाही तर. आणि तशी घरातलं मॅटर मी पाहत जाईन म्हटलं, तुला मधात बोलायचं काम नाही आहे. त्या अखाडीला जायचं नाही जायचं सगळं मी पाहीन, समजलं का तुले? चल लवकर जाय ऑफिसले, तू लवकर जाय. नाही तसं तुला काम सांगायला की मला म्हणते की मला उशीर झाला म्हणतो. आता लगेच साय आला तर आता उशीर पाशीर राहते चालते तुले काय? मंगेश बरोबर बोलले तुमची आई. हां, जा ना तुम्ही ऑफिसले, तुम्ही कशा लक्ष घालून राहिले मधामधात बायाच्या? चला जा ऑफिसले.
मामी, तसं नाही मामी, पण तो पोरगा न्यायसाठी आला ना तिले, त्या बहिणीले, मग पाठवा लागेलच ना.
ते मी पाहून घेईन म्हटलं ना तुले, मी पाहून घेईन काय करायचं तर. तू जाय बिंदास जाय तू.
ठीक आहे बा, जशी तुझी मर्जी, काही कर जाय.
अहो अहो अहो, चालले का तुम्ही? चालले का? अहो थांबा ना. ऐ चालली अहो हो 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 करत. हा गेले तू हो. इकडे पाय पहिले तू. चल होय अंदर होय, स्वयंपाक राहिला, पाणी राहिलं, सगळं राहिलं. चालली मोठी हा, मायच्या घरी विचार नाही पूस नाही. चल जाय होय, कामं कर आपल्या घरातले.
आई, आई, मग मी जाऊ नाही का आई? हां, जाऊ नाही का माझ्या आईकडे? आता सर्वच तर मुली येते ना आई, आणि माझा भाऊ आला आता मग तो तसाच वापस जाईन का? आई, जाऊ द्या ना आई मला. मी लागलं थांबत नाही. मी उद्या आखाडी आहे की नाही, मी लगेच परवा चालली येते. तसं पण हे मला नाही म्हणतो थांबायचं, मी थांबत नाही नाही, खरंच थांबत नाही. आणि सर्व कामं करून जाते आई, बस स्वयंपाक वगैरे सर्व करून जाते, पण जाऊ द्या ना मला प्लीज. आता इंग्लिश बोलून राहिली का बा ती गंगा अक्का? इंग्लिश बोलून राहिली काय? तुला मराठी समजत नाही का बाबा प्रिया? पण असं काही नसते की प्रिया, आखाडीले जायच लागते म्हणून. मी नव्हती गेली आखाडीले, मी नव्हती गेली. माझ्या सासून मला पाठवलंच नव्हतं आखाडीले. आता माझी त्या सासूसारखीच अज्जात नाही बाई, हिची मायच ना हो, त्या सासूची माई सासू मला काय पाठवते माझ्या आखाडीले हो. <laughs> मी काय जाऊ दे मग, तुला बदला नाही काढीन मी. अबं प्रिया, जाऊ दे. हे बघ, एक काम कर, सासू तोंडच नाही पाहायला चालत की नाही, तर ते काम कर, माझ्या घरी चालली येजो. हां, उद्याच्या दिवस माझ्या घरी राहायचो. हां, मी बी ती आईच आहे ना हो. आता मामी सासू पण आई वाटल्या थोडी गेली की, आणि तशी मामी सासू आईच लागत असते हे की नाही? माम सासू आहे की नाही ती, तर मी ती आईच लागतोय म्हणजे तर माझ्या घरी चालली येजो. जाऊ दे, तशी ती आईची परिस्थिती नाही आहे, काही नाही, गरीब परिस्थिती आहे, पुढे खसं टाकतो ते आईले. काही नको जाऊ, जाऊ दे. काय कशी चालली गेली? हा, ते माणूस काय का तिले ते मंगलाची बोलून राहिली आणि पटकन चालली गेली. हा, एवढी दांगडखोर. पाय रे, पाय रे पोरा, पाय ती बहीण कशी आहे म्हटलं. काहीच मान मर्यादा माणुसकी काहीच नाही आहे म्हटलं. अशी अज्जातपणा करून राहिली लग्न झाल्यापासून.
हो ना आई, मी मागतो माफी ताईकडून. ताईला थोडंसं वाईट वाटलं, मी घ्यायला आलो आणि तुम्ही नाही म्हटलं तर. पण खरंच आई, मी लागलो तर ताईला मी स्वतः घेऊन येईन, पण पाठवा ना ताईला.
अक्का, माय पाठवू बिठू नका हो, माय बाई, पाठवू नका. नाही नाही, पाठवत गिठवत नाही मी. आता जर का पाठवलं तर तुम्ही पुढच्या वेळेस असेच चटकसान. हां, पुढच्या वेळेस तुला सांगून राहिली पोरा, दिवाळीला जर का तू घ्यायला आला त्या बहिणीले तर पहिले मला विचारायचं म्हटलं, मला फोन करायचा, नाही तर दिवाळीला पाठवणार नाही मी तिले, समजलं ना? आमच्या घरचे काही कायदे कानून, काही रीती रिवाज नियम आहेत म्हटलं, त्याप्रमाणे आम्ही चालत असतो. आणि पाय ना, त्या उघड्या डोळ्यांना पाय ना, त्या बहिणीला किती सुख आहे म्हटलं. पाहिलं होती ना असं घर? हां, झोपड्यात आयुष्य गेलं ना तिचं, झोपड्यात आयुष्य गेलं आणि शिळं खायत आयुष्य गेलं. माहीत नाही का मला काय परिस्थिती त्या मायची? डोळ्यांना पाहिलं ना म्या, काय का राजभोग भोगू राहिली म्हटलं इथं. हां, एवढं चांगलं घर, खायला जे म्हटलं ते, हन नवर हातचा मनचा, काही कर कशी राय तरी अज्जतपणा करते, मात्रटपणा करते. हां, लढते न पडते न तिचं खरं करते. काही यार जा लागत नाही अखाडीला, गेलंच पाहिजे कसं काही कुठं काही नियम आहे काय? ते जुन्या काळात होतं, आता काही जा लागत नाही. <laughs> जमलं जमलं जमलं. घे ना म्हणा. हा, माया माया पहिल्या आखाडीले की दांगडं केलं त्या गंगीच्या मायनं, माया सासूनं इतकं दांगडं केलं, मला पाठवलं नव्हतं. माय बाई, मी माय किती लढली होती. घे ना म्हणा, आता बदला काढला मी. ती सुनील जाऊ देत नाही म्हणा आखाडीले मी. तुम्ही का सुखानं राहू देईन का म्हणा गंगी तुले? हां, कसं ती माय सासराच करे म्हणा, तू माझ्या घरात तेल टाकस म्हणा त्या वक्ती. आता सगळं ते समोर आलं की ना, पाय ना म्हणा, आता कसं सुख भोगू देईन म्हणा मी. मी मंगला म्हटलं, मंगला. जमलं की नाही?
बरं ठीक आहे, तुम्ही नाही पाठवत तर राहू द्या मग, आता शेवटी तुमचा निर्णय. पण जसं जायच्या पहिले ताईसोबत थोडंसं बोलायचं होतं मला, जाऊ का बोलायला मग ताईसोबत?
अरे जाय ना, जाय जाय. अरे एवढी दुष्ट सासू नाही हो मी. नाही नाही, मी दुष्ट दुष्ट सासू नाही हो मी. जाय, बोल त्या बहिणी संग बोल, पण नेऊ नको तिले, समजलं ना?
बरं ठीक आहे, मग मी जायच्या पहिले ताईसोबत बोलतो आणि मग जातो घरी.
हा, आता जमला अक्का, आता बराबर जमलं. अशाच कडक राहा, अशाच कडक. कशी लपकली प्रियटली, हा कशी लपकली. आणि त्या भाऊ बी नाही तर पाना काय काय बाई बाई बाई. पण तुमची सून अक्का खरंच, पण तुमची सून पुरण आपल्या आपल्या नातेवाईकात बी कोणी एवढी अज्जत सून नाही आहे ना आपल्या गावात आहे एवढी अज्जत आहे बाई बाई बाई. फोन करून बोलावली भावाले, परत शिजलं बिजलं मायचं तिचं. आणि मंगेश मंगेश पांच्याकडून किती बोलतात अक्का आतापासून. 12 महिने झाले नाही लग्नाला अजून, 12 महिने काय माय 2 महिने झाले नाही अजून, मला वाटतं महिना सव्वा महिना झाला का जी अक्का. आणि लगे इतक्यात फरक पडला का ना मंगेशमध्ये, मी बायकोच्याच कडून बोलून राहिले. पाना कमी अज्जत आहे का बाई तुमची सून, लय अज्जत आहे बाई अक्का. तुम्ही जरा सावध राहा बरं तिच्यापासून. तुम्ही योग्य निर्णय घेतला आता, तिला पाठवूच नका, तिला चांगलं पायाखाली दाबून ठेवा, नाही तिची फळफळ करीन ती मासोडीसारखी. हो दाबून ठेवा तिले. नाही व, हा मी बी गंगा म्हटलं गंगा. हा इतकी सोपी आहे का म्हटलं मी तिची नोकरी थोडी चालू देणार आहे की. पाठवतच नाही मी तिला अकाडीला, तिला समजलं पाहिजे का दन काय माहीत. पण का हो मंगला, खरं सासू तोंड पाहून म्हणते अकाडीच्या दिवशी. मग त्या घरी नाही बाई तिले, हा त्या घरी नाही एक दिवस ठेवतो त्या घरी. हो हो अक्का, माझ्या घरी नेन ना मी, हो नेन माझ्या घरी. सांग आता माया भोवती आलं बाई आता हे टेन्शन, पण जाऊ दे चांगलंच आहे म्हणा. तसे आता माझ्या घरी सगळा पसारा पडेल आहे, किती मोठे कपडे पडेल आहेत धुवायचे. चांगलं शिल्लकचे कपडे काढून घेतो धुवायले, भांडे घासून घेतो. आणि तसे घर बदलल्यापासून मी पसरा लावलाच नाही, तर सगळं त्याकडून पसरा लावून घेतो, चांगलं चकाचक घर करून घेतो प्रियाकडून. बरी सापडली प्रिया हातात नाही आता. हो हेच आयडिया बरोबर आहे गड्या, चांगलं धोपटून घेतो प्रियाला आता, 2-3 दिवस पाठवतच नाही. म्हणतो राय ना बाई, राय ना बाई अखाडीले, मी मायचाव तुही मायचाव अशी म्हणतो, चांगलं धोपटून घेतो प्रियाले. हो हो हेच आयडिया बरोबर आहे. जमलं की नाही? <laughs> कशी खट्याळ सासू आहे, खट्याळ सासू नाटाळ सासू. जमलं बरोबर जमलं. आणि आपला व्हिडिओ संपला नाही बरं अजून, अजून समोर आहे व्हिडिओ, व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि सबस्क्राईब करत चला. तुम्ही फक्त आता साथ द्या मला, मस्त व्हिडिओ बनवून तुमचं मनोरंजन करते. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, समोर पाहता काय होते तो. माझी फक्त एवढीच तर चुकी झाली की मी आईला सांगू नाही शकली. पण मग आता माझी पहिली अखाडी आहे ना, आणि पहिल्या अखाडीला तर सगळ्याच लेकी बाई येत असतात आईकडे. मला आई आहे ना, मी काय पोरकी आहे का, अनाथ आहे का, मला माहेर नाही आहे, मला जावं नाही वाटत का माझ्या आईकडे. आई कशा काय एवढ्या बदलल्या काय माहीत. नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा आई माझ्यासोबत खूप चांगलं वागत होत्या. आता अचानक आईला काय झालं काय माहीत, काही समजून नाही राहिलं. कुठं चुकलं माझं, कुठं चुकलं, मी काय करू की आई खुश होतील, काय करू मी.
काय बिचारी प्रियाताई, खरंच प्रियाताईच्या नशिबात सुख नाही का काय माहीत. तिकडे पण प्रियाताईनं किती दुःख भोगलं. काय लहानपणापासून त्यांचा बाबा नव्हते, मोठे बाबा माझे किती दिवसाचे वारले. तर काय माझ्या बाबांनी तिला खूप प्रेम दिलं, पण माझ्या आईबरोबर वागत नव्हती तिच्यासोबत. काय किती कष्टात दिवस काढले प्रियाताईनं, किती चांगली आहे प्रियाताई स्वभावानं. असं वाटलं तर प्रियाताईला खूप चांगलं घर भेटलं, प्रियाताई खूप सुखात आहे माझी. पण खरंच प्रियाताईला खूप सासरवास आहे, खूप सासरवास आहे प्रियाताईला. आणि आमची जवाई पण जिजाजी ते पण काही बोलत नाही ताई पुढे, काहीच नाही बोलले ते पण, किती चुकलं त्यांचं पण. आता मी काही बोलायला गेलो तर असं वाटते आपण जर कमी जास्त बोललो तर आणखीला त्रास होईल, म्हणून मी काही बोलून नाही राहिलो. काय करू, खूपच वाईट वाटून राहिलं मला.
कसं करू काय? मोठ्याला काय सांगू? मोठी आई वाट पाहत असेल, म्हणे घेऊन ये, घेऊन ये. किती मन दुखून राहिलं प्रियाताईचं पण आणि मोठ्या आईचं पण. मी मधातच फसलो. मला समजून नाही राहिलं मी काय करू तो. मी इकडूनही बोलू शकत नाही, तिकडूनही बोलू शकत नाही. कमी जास्त सासूला बोललो हिच्या तर लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखं होईल. मग तिचा भाऊ बोलला, मग माझ्यामुळे प्रियाताईला त्रास होईल. मी नेमकं करू काय? खूप दुविधा आहे माझ्या मनात, खूप दुविधेत फसलो मी.
मला जायचं आहे माझ्या आईकडे, मला खूप आठवण येते आईची. आई.
प्रियाताई, ए प्रियाताई, रडू नको, रडू नको प्रियाताई.
नाही रे नाही शुभम, शुभम, मी रडत नाही, रडत नाही मी. शुभम, तू जाऊ नको हं. जेवण करून जाई तुम्ही. स्वयंपाक बनवते, पटकन बनवते स्वयंपाक. तसं नको जाऊ शुभम. आणि हे बघ शुभम, आईला काही सांगू नको याच्यातलं माझ्या, हां. आईसमोर गोष्ट पण नको काढू. आईला म्हणा की आईला दुसरं काही कारण सांगतो, नाही तर मी सांगेल आईला काय सांगायचं तर. तू काहीच नको बोलू. खूप त्रास होईल रे तिला, खूप नाराज होईल ती, खूप मन दुखेल तिचं आणि खूप रडेल ती. म्हणून म्हटलं आईला त्याला काही सांगू नको. आईनं विचारलं तर म्हणा प्रियाताई खूप सुखात आहे, खूप सुखात आहे म्हणा प्रियाताई, असं एवढंच सांग. बाकी आईला काही सांगू नको शुभम, प्लीज. हां, माझी शपथ आहे तुला.
प्रियाताई, तुला एवढा सासरवासा, एवढं दुःख भोगून राहिली तू इथं, तरी तू सांगितलं नाही का शब्दांनी मला? हां, माझं तर म्हणणं असं आहे प्रियाताई, चल तू चल. आणि जिजाजी पण तुझ्याकडून बोलत नाहीत, आईसमोर काहीच एक शब्द पण बोलत नाही जिजाजी, तुझ्याकडून कोणीच नाही या घरात. माझं तर म्हणणं असं आहे की तू खरंच चल माझ्यासोबत चल, काही राहू राहू नको या लोकांच्या घरात, या लोकांना कदर नाही आहे तुझी.
नाही रे शुभम नाही, कसा बोलून राहिला तू? मॅड झाला का तू? नाही नाही नाही, इथं माझी डोली आली, आता माझी अर्थी उठणार इथून. नाही, मी नाही जात, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत शुभम, नाही येऊ शकत तुझ्यासोबत मी. आता हेच माझं घर आहे, इथे जे काही बरं वाईट व्हायचं तिथेच होईल माझं. आता ते माझं घर नाही आहे शुभम, ते माझं माहेर आहे, माझं ओरिजिनल घर हे आहे, इथेच माझी अर्थी उठून. आता इथं डोलीत बसून आली होती मी, आता अर्थीत उठून जाणार. नाही, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत.
अगं प्रियाताई, मी कसं जाऊ वापस तुला सोडून, कसं जाऊ सांग ना. माझ्या डोळ्यांना पाहिलं मी एवढं सगळं. मी वागवीन तुला, मी वागवीन, मी सांभाळ करीन तुझा. चल तू माझ्यासोबत चल, काही राहू राहू नको या लोकांच्यासोबत, यांना कदर नाही आहे तुझी, आणि ज्यांना आपली कदर नाही त्यांच्यासोबत कधीच राहायचं नाही. चल. आणि जिजूंना पण तुझी कदर नाही आहे, पाहिलं मी.
अरे नाही नाही शुभम, असं नको म्हणू. तुझे जिजाजी खूप चांगले आहेत रे, पण आईसमोर बोलत नाहीत ते, त्यांचे संस्कार आहेत की आईचा अपमान नाहीत करत ते. जाऊ दे ना, आता पुढे खूप आहे आयुष्य पडलं आहे, कधी पण येईल रे मी. हां, खूप सोन आहेत पुढे, झालं का एवढ्यानं, जाऊ दे. आई सध्या आई रागात आहेत, त्यांनी नाही म्हटलं म्हणून मी येत नाही, पण असं काही नाही आहे. अरे वेळ बदलतेच, माणसाची वेळ सारखी राहत नाही. आज आई मला त्रास देऊन राहिल्या जरी, पण त्यांना कधी ना कधी त्यांच्या चुकीची जाणीव होईल, त्यांना समजणार की प्रिया चांगली आहे आणि त्या पण माझ्यावर प्रेम करायला लागतील, बघशील तू. आणि तुझी जिजाजी बद्दल काही मनात ठेवू नको तू, तुझी जिजाजी खूप चांगले आहेत, खरंच खूप चांगले आहेत ते, असं वाईट नको वाटून की त्यांच्याबद्दल तू मनात. आणि प्लीज आईला काही सांगू नको हां. आणि सगळं इथंच विसरून जा शुभम, इथंच विसरून जा. मी खूप सुखात आहे रे. फक्त कसं असते ना, थोडा माणसाचा काळ खराब असला की तशा घटना आपल्या आयुष्यात घडतात, म्हणून ते शेवटपर्यंत नाही राहत रे. माझं पण चांगलं होईलच, पाहशील.
खरंच प्रियाताई, किती समजदार आहेस तू, किती समजदार आहेस, किती भाग्यवान आहे ती लोकं की त्यांना तुझ्यासारखी सून भेटली, एवढी समजदार, प्रत्येकाच्या मनाचा विचार करणारी. पण खरंच प्रत्येकाच्या मनाचा विचार करणाऱ्या लोकांच्या मनाचा विचार कोणीच नसते करत प्रियाताई. खरंच लय भाग्यवान आहे, खूप नशीबवान आहे जिजाजी पण, त्यांची आई पण, बाबा पण, सगळेच, की एवढी या काळात एवढी चांगली सून भेटली त्यांनी. तर आजकालच्या पोरी कुठे विचार करतात एवढ्या लोकांच्या मनाचा. ठीक आहे बुवा, मी नाही सांगत मोठ्याले काही, जे काही सांगायचं ते तूच सांग. पण तुझ्या घरी मी जेवण नाही करू शकत प्रियाताई. एवढं सगळं पाहिल्यावर माझ्या घशाच्या खाली घास नाही उतरत आता. जाऊ दे मला आता.
अरे शुभम, असं काऊन म्हणतो? असं काऊन म्हणतो? अरे होतच राहते. आता घर संसार म्हटलं तेवढं तेवढ्यातच गोष्टी चालतच राहतात, म्हणून का ते मनात थोडी ठेवत असतात. नाही नाही, आता नाट लागली, आता जेवणच करून जा. असं जाऊ नको उपाशी पोटी माझ्या घरून, मला अजिबात नाही करमणार मग. पहिलेच मला यायला नाही भेटलं, मी नाराज झाली, आणि त्यात तू पण उपाशी गेला तर माझं मन तिकडेच राहील. म्हणून तुला शपथ आहे माझी, तू जेवण करून जा माझ्या घरून.
प्रियाताई, प्रिया तू काय प्रिया शपथ कशाला घालावं लागते? चल उठ मग लवकर, फ्रेश हो पटकन, ते आसू पूस, स्वच्छ चेहरा धू आणि चल हस बरं एकदा. हां, मला माझी हसणारी प्रियाताई आवडते, अशी नाही आवडत रडणारी. हां, आता बघ, आता कशी सुंदर दिसून राहिली तू. अशी प्रियाताई आवडते मला, नेहमी हसत राहणारी आणि सर्वांचं दुःख समजून घेणारी, सर्वांचं मन सांभाळणारी, हीच आहे माझी खरी प्रियाताई.